नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त. अ, आपले लाडके विठ्ठल नाना बोधकर यांच्या गावचं मैदान आहे. बुध म्हणजेच बुधचं मैदान आहे. बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिवस मैदान पार पडत आहे ओपनचं. या मैदानात एक नंबरला बक्षीस आहे एकसष्ट हजार रुपये. आणि मित्रांनो, या मैदानात ज्याला सातारचा हरी म्हणून ओळख जातं असा राजधानी एक्सप्रेस बलमा हा दाखल झाला होता आणि त्याचा पायरा होता अ, तुफान दहा दहा. मित्रांनो, ही बलमा आणि तुफानची गाडी आपल्याला गट क्रमांक सातमध्ये पाहताना पाहायला मिळाली. तर मित्रांनो, गाडी गट पास झाली की नाही? तर मित्रांनो मित्रांनो तुम्ही टी एल सी स्पोर्ट या लाईव्ह चॅनलवर जाऊन पाहू शकता. गट क्रमांक सात या गटामध्ये या गाडीला तुफान स्पीड लागलं आहे आणि तुफानाच्या वेगात धावून अ, सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाली मित्रांनो. तर अ, बलमा आणि तुफानला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, टी एल सी स्पोर्टवर गट क्रमांक सात अ, तुम्ही पाहू शकता. या गाडीच्या स्पीडवर तुमचं मत काय आहे? गाडी एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. अ, तुफान आणि बलमाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भंडाण ठशा नवीन व्हिडिओमध्ये.